पाथर्डी तालुक्यातील वैजू बाभुळगाव येथील सुशांत कंसराज भवार, अंदाजे वय वर्ष सतरा, हा तरुण सोमवारी जनावर चारण्यासाठी शेताकडे गेला असता जवळच असलेल्या एका विहिरीतून जनावरांसाठी पाणी काढत असताना विहिरीत पडून या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने वैजू बाभुळगावसह परिसरातून मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ही घटना दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. एकुलत्या एक मुलाचा विहिरीत बुडून झालेल्या मृत्यूने भवार कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. विहिरीत पन्नास ते साठ फुटापर्यंत पाणी असल्यामुळे सुशांतचा मृतदेह बाहेर काढणे ग्रामस्थांसाठी अशक्य होते. गावातील ग्रामस्थांनी तात्काळ आमदार मोनिकाताई राजळे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, माजी नगराध्यक्ष अभयराव आव्हाड, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक यांच्या मदतीने आपत्ती व्यवस्थापन पथक अहिल्यानगर तसेच पाथर्डी नगर परिषदेच्या अग्निशमनला तात्काळ बोलावले. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन पथकाने विहिरीत गळ टाकून सुशांतचा मृतदेह बाहेर काढला. सुमारे एक तास हे रेस्क्यू सुरू होते. सुशांतचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढल्यानंतर मात्र भवार कुटुंबियांसह उपस्थित अनेक महिला भगिनींना अश्रू अनावर झाले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.